नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. दिव्यांग बांधवासाठी दोन हजार सोळाच्या कायद्यानुसार दिव्यांग बांधवांना ग्रामपंचायत कार्यालयाकडून मिळणारा पाच टक्के निधी मिळावा म्हणून अनेक वेळा ग्रामसेवक यांच्याकडे निवेदनं देऊन, तोंडी तक्रार देऊन सुद्धा बाभुळगावच्या ग्रामपंचायत, बाभुळगाव तालुका नांदेड येथील ग्रामसेवकांनी कोणत्याही निवेदनाची किंवा तोंडी सूचनेची दखल न घेतल्यामुळे बाभुळगाव येथील राठोड यांनी माहितीचा अधिकाराखाली दिव्यांगाचा बांधवाचा निधी किती वाटप झाला आणि किती आलेला आहे यांची माहिती मागितल्यानंतर सुद्धा माहिती न दिल्यामुळे प्रथम अपील गट विकास अधिकारी यांच्याकडे केली असता गट विकास अधिकारी नांदेड पंचायत समितीकडून दोन वेळा सुनावणी घेण्यात आली, पण दोन्ही वेळेस सुनावणीस ग्रामसेवक उपस्थित राहिलेला नसल्यामुळे दुस द्वितीय अपील खंडपीठ औरंगाबादकडे यांच्याकडे केलेले आहे. पण या दिव्यांग बांधवासाठी किती परेशानी होते. दिव्यांग बांधवांना दोन हजार सोळाचा कायदा करून जर दिव्यांग बांधवांना जर हक्क मिळत नसेल, त्यांना माहितीचा अधिकार मिळत नसेल तर वरिष्ठ अधिकारी लक्ष देतील काय? आणि या प्रशासकीय कनिष्ठ अधिकाऱ्यांना वरिष्ठ अधिकारी लगाम लावतील काय? योग्य ते चौकशी करतील काय? नसेल तर दिव्यांग संघटनेच्या वतीने पुन्हा आंदोलन छेडण्याची वेळ प्रशासनाने येऊ देऊ नये. माहितीच्या अधिकाराखाली जर निवेदन देऊन जर माहिती मिळत नसेल तर लोकशाही जिवंत आहे काय? यांचा प्रशासनाने दखल घ्यावी. आता या ठिकाणी ज्या बांधवाने दिव्यांग बांधवावर होत असलेला अन्याय ज्यांनी निवेदन दिलेले आहे त्यांचं म्हणणं आपण ऐकून घ्यावं.
मी बाभुळगाव मी नामदेव दाजीबा राठोड, बाभुळगाव तांडा, तालुका जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून दो निधी पाच टक्के जे दिव्यांगासाठी निधी आहे, आमच्या इथल्या काही दिव्यांग आहे बरेच नं त्या ग्राम ग्रामसेवकासाठी मी बार बार विनंती केलो की आम्हाला पाच टक्क्याची दिव्यांगासाठी निधी द्या, पण ते टाळाटाळ करायचा प्रयत्न केला. केल्याच्यानंतर सर मी नंतर मी पंचायत ग्रामपंचायतमध्ये मी माहितीचा अधिकार दिलो टाकलो. त्यावेळेस त्यांना तरी त्यानं काही मला पत्र भेटले नाही. वेळ गेल्याच्यानंतर मी मग नंतर पंचायत समितीला अपील केलो. अपील केल्याच्यानंतर मग सर मग ब- दोन आपले गटविका बी गटविकास अधिकारी साहेब त्यांच्यासमोर दोन वेळेस सुनावणी झाल्या झाले वेळेस त्यांना गैरहजर हजर झाले नाही, गैरहजर होते. त्यावेळेस मग नंतर मी मा मला तेव्हा तेव्हा दिव्यांगसाठी काहीच भेटले नाही. त्यामुळे मी औरंगाबाद खट खंडपीठासाठी मी अपील नंतर करण्यात आलेला आहे.